हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत रहा. तर आजच्या भागामध्ये आता राणी मालतीनं जी काही साडी दिलेली आहे ती नेसून आता मालतीच्या रूममध्ये येत असते आणि मालती मात्र राणीचीच वाट पाहत असते. राणी दरवाजामध्येच उभी राहून विचार करत असते की मालती मॅडम माझ्यासाठी इतकं का करत आहेत आणि ह्या नेमकं आता काय करणार आहेत. तेवढ्यातच मालतीचं लक्ष दरवाजाकडे नसतं, पण तिचं विचारामध्ये राणी आता कधी येते हेच चालू असतं. लगेचच राणी दरवाजा वाजवते आणि बोलते की आत येऊ का मॅडम? मालती बोलते, हो गं राणी, ये ना, मी तुझीच वाट पाहत होते. राणी आतमध्ये येते आणि लगेचच मालतीला बोलू लागते की मॅडम तुम्ही का त्रास घेतायत, मी माझं आवरते ना. मालती बोलते, नाही गं राणी, आज खूपच स्पेशल डे आहे म्हणून मी तुला तुझा मेकअप आवरत आहे तुला, असं बोलत असते. तेवढ्यातच राणीला आता ती आरशासमोर बसवते आणि हलवाईचे दागिने घालत घालत बोलत असते की राणी, तुला तुझ्या लग्नामागचं सत्य जाणून घ्यायचं आहे का? राणीला आता ती सगळं काही सांगून टाकते आणि इंद्रा व राणीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करते. पण मालतीनं जे काही सांगितलेलं आहे त्यावरती राणीचा कसलाच विश्वास बसत नाही. पण मालती तिला या सर्वांवरती विश्वास बसायला भाग पाडते. आणि इकडे आता बुवा व सुरेखा खूपच विचारात असतात व बुवाला असं वाटत असतं की आपलं पुढं ना आयुष्य जगावं नाही, डायरेक्ट इथेच आपलं आयुष्य संपवावं असं सुरेखाही बुवांचं टेन्शन जाणून घेत असते. सुरेखाला आणि बुवांलाच माहीत असतं त्या दोघांचं गुपित, इतर कोणालाही हे कळू द्यायचं नाही हेही त्यांच्या डोक्यामध्ये असतं. पण बुवांना असं वाटत असतं की सुरेखा बुवांची समजूत काढते. पण सुरेखा असंही सांगते की आपल्या राणीचा संसार आत्ताच थाटामाटात व आनंदी सुरू झालाय आणि आता त्या संसारामध्ये आपल्याला काळिंबा फासायचा नाहीये. जावई बापू व राणी यांचा संसार सुखाने थाटलेला आपल्याला पाहायचा आहे. बस आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आता राणीच्याच घरी चालली आहे हळदी कुंकवाला. खरं तर मला जायचं नव्हतं, पण हळदी कुंकू आहे म्हटल्यावरती जावंच लागेल.
सर्व बायकाही हळदी कुंकवाला आलेल्या असतात. तेवढ्यातच सर्वजण फक्त आणि फक्त राणीचीच वाट पाहत असतात, कारण राणी खूप छान दिसत असते आणि ती खूपच छान सजलेली असते आणि तिची पहिली मकर संक्रांत असते. राणीचा यावरती मालतीच्या बोलण्यावरती काहीच विश्वास बसत नाही, पण ती आता विश्वास ठेवते आणि लगेचच तिच्या डोळ्यांमध्ये पाणी येतं. आता राणी बायका हळदी कुंकवाला आलेल्या असतात, त्यामुळे खाली येते. मालती तिच्या हाताला धरून तिला खाली आणत असते की जणू काही सासूचा आपल्या सुनेमध्ये खूपच जीवापाड प्रेम आहे असं दाखवत असते. लगेचच आता सर्वजण राणीची तारीफ करायला लागतात. राणीचं मात्र लक्ष त्यांच्याकडे नसतंच. मालतीनं जे काही सांगितलेलं असतं त्यामध्येच गुंतलेलं असतं. मालती बोलू लागते की राणी, याच बायका नाही, अजूनही कोणी. लगेचच राणीची आई समोर येते आणि तिची नजर काढते व बोलते की कुणाची नजर नको लागायला. मालती बोलते, हो का, मीच स्वतःच्या हाताने तिचा मेकअप केलाय, मग कोणाची नजर लागेल बरं? राणीच्या आईला दोघी सासू सुनांचं प्रेम पाहून खूपच आश्चर्य वाटतं आणि बोलू लागते की देवच पावला बाई, तुमचा संसार व तुमचं घरदार असंच आनंदी राहो असाही राणीला व मालतीला सांगते. खरंच मालती मॅडम, तुम्ही ना खूपच चांगले आहात. लगेचच आता इकडे राणी तिच्या डोळ्यात पाणी असतं. लगेचच आई विचारते की काय झालं, तुझ्या डोळ्यात पाणी का? राणी बोलते, काही नाही आई, अगं असं चालते तुला. इकडे उर्मिला मात्र महाडिकांचं घर खूपच पैशावालं असं दाखवत असते आणि श्रीमंतीचा तिला गर्व येतो की आमच्या इंद्राभाऊजीनंच राणीच्या आईला वाचवलं हं, सगळं हॉस्पिटलचं बिलही इंद्राभाऊजीनेच भरवलं, त्यामुळेच तर आपल्याला या पाहायला भेटत आहेत आज. उर्मिला मात्र बोलतच असते. राणीला खूप वाईट वाटतं. मालती बोलत असते की राणी हे बघ, डोळे ना तू खूप हस बरं आणि तू या सर्वांसमोर हसायलाच पाहिजे, कारण तुला माहिती आहे तुझ्या आईचं आत्ताच ऑपरेशन झालंय आणि त्या आत्ता कुठे नीट बऱ्या आहेत. अजून तुला त्यांना अंथरुणावरती टाकायचं आहे का? मग आता तरी सध्यापुरतं स्माईल ठेव चेहऱ्यावरती. राणी आईसाठी हसत खेळत हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडत असते. तेवढ्यातच रत्नाला आठवतं की राणीनं तिच्या हाताने गजरा बनवला होता, पण तो तिने केसाला लावलाच नाही. लगेचच ती राणीपाशी येऊन बोलू लागते की अगं राणी, तू तर किती मायेनं गजरा बनवला होता, तो तर तू लावलाच नाही. राणी बोलते, जाऊ द्या ना रत्नाजी, आता काय करायचं आहे त्याचं, जाऊ द्या, बरं आहे असंच, आणि आता मला लावायलाही वेळ नाही. रत्ना बोलते की असं का गं, किती आनंदाने तू तो गजरा बनवला, मग लावून ये की. आता राणी रत्नाचं ऐकते आणि गजरा लावण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते. तेवढ्यातच इकडे इंद्रा व राणीच्या रूममध्ये विक्रांत घुसलेला असतो आणि लगेचच राणीही तिथे येते आणि इंद्राला विक्रांतला पाहत नाही ती, विक्रांत कारण लपलेला असतो. ती गजरा लावतच असते, तेवढ्यातच विक्रांतच्या पायाने एक कुंडीला धक्का बसतो आणि ती वाजते आणि राणीला त्याचा आवाज कानी पडतो. तेवढ्यातच राणी बोलते की कोण आहे का तिथे, आणि पुढे जायला निघत आहे. आता इकडे विक्रांत राणीला दिसेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि विक्रांतचा पुन्हा प्लॅन डाव फसला जाईल का हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.